नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही, तैवान पिंक या जातीचं बाग आहे ही आणि याची आपण सेटिंग पाहणार आहोत की एका झाडाला किती माल लागू शकतो आणि किती मोठ्या प्रमाणात याची सेटिंग होऊ शकते. साधारणतः ही बाग आपली 2 वर्षांची बाग आहे आणि बाग करत असताना आपण एकदम व्यवस्थित आणि पद्धतशीर नियोजन केलेलं आहे की आपल्याला अधिकाधिक मालाची क्वालिटी आणि अधिकाधिक माल कसा काढता येईल आणि टनेज कसं वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील असतो. म्हणून आज मी माझ्या बागेतील, म्हणजे माझी स्वतःची 16 एकर बाग आहे, त्या बागेतील ह्या प्लॉटमध्ये एक 3300 झाडे आहेत. तर या 33 झाडामध्ये कुठल्याही झाडाला जर आपण चेक केलं तर आपल्याला इतक्याच मोठ्या प्रमाणात तुम्हाला फळे लगडलेले दिसतील. भरपूर मोठ्या प्रमाणात एका झाडाला 100-150 पर्यंत सेटिंग झालेली आहे आणि तेवढं सगळं आपण त्याला फोम बसवलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.